महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील उद्योजकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी सोशलबबल्स प्रायव्हेट लिमिटेडतर्फे पहिला छत्रपती महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार 2025 सोहळा उत्साहात पार पडला. या भव्य समारंभात 50हून अधिक उद्योजकांना प्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांच्या हस्ते उल्लेखनीय कार्यासाठी गौरविण्यात आले. या पुरस्कारांत उत्पादन, सेवा, माहिती तंत्रज्ञान, कृषी, उद्योग, शिक्षण, आरोग्य, सामाजिक क्षेत्र, स्टार्टअप्स तसेच लघु व मध्यम उद्योग अशा विविध क्षेत्रांतील उद्योजकांचा समावेश होता. राज्यभरातील नाविन्यपूर्ण कल्पना, उद्यमशीलता आणि समाजोपयोगी योगदान यांचा सन्मान करण्याचा हेतू या पुरस्कारामागे आहे. यावेळी अभिनेत्री प्रार्थना बेहरे, संकेत अंबेकर यांच्यासह उद्योग, व्यापार आणि शिक्षण अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उद्योजकांच्या कार्याचा समाजातील युवा पिढीला प्रेरणा देणारा हा सन्मान सोहळा ठरला. कार्यक्रमात उद्योजकांनी आपले अनुभव, संघर्ष व यशोगाथा मांडल्या. सामाजिक भान ठेवून व्यवसाय करणाऱ्या उद्योजकांना गौरविण्यात आले. छत्रपती महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार 2025 हा राज्यातील व्यवसाय क्षेत्रासाठी प्रेरणादायी व मार्गदर्शक ठरेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
अभिनंदन आणि त्यांच्याबद्दल खरंच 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 खूपच अभिमान आणि प्राऊड फील करावं असं वाटतं, कारण it is not easy. कारण सुरुवात तर सगळे करतात, पण ते टिकून ठेवणं अवघड असतं. आमच्या पण फील्डमध्ये आम्ही असंच म्हणतो की ॲक्टिंगचा पहिला चान्स तर मिळून जातो, पण नंतर ते टिकून ठेवणं अवघड आहे. तर तसं मला असं वाटतं, बिझनेस सुरू करता येतो, पण नंतर तो टिकून ठेवणं आणि तो त्याच पद्धतीने मोठा करणं आणि इथपर्यंत मोठा करणं की त्याच्यासाठी तुम्हाला एक बक्षीस मिळणं, एक अवॉर्ड मिळणं, ही खूप मोठी गोष्ट आहे. सो सगळ्यांना अभिनंदन.
आणि
मला त्यांचं पण खरंच कौतुक करावं असं वाटतंय, कारण मला असं वाटतं की अशाच पद्धतीचे अवॉर्ड्स असले की एक आपण चांगलं काम करतो, पण एक पाठीवर एक थाप चांगली मिळाली ना, तर आणखीन उत्साहाने काम होतं. सो हे खरंच खूप मोठं काम करताय आणि स्पेशली महाराष्ट्रीयन माणसासाठी तर ही खूपच प्राऊडची आणि महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अदरवाईज आपण जनरली जिथे जातो तिथे आपल्याला असं वाटतं की मराठी माणूस म्हणजे काय, कोणाच्या अंडर काम करत असेल, पण त्याचा स्वतःचा एक बिझनेस असेल आणि तो एक स्वतः बिझनेस ओनर असेल, ही खूप मोठी गोष्ट असेल. सो खरंच तुमचं कौतुक.
Thank you.
नमस्कार. या पूर्ण सोहळ्यामध्ये आज जितके पण उद्योजक आज इथे उपस्थित होते, त्या उद्योजकाच्या प्रत्येक बिझनेसमॅनची एक स्टोरी आहे आणि प्रत्येक बिझनेसमॅन हा छोट्यातनं मोठा झालाय. पण एक तुम्ही लक्षात आलं का, हा सगळेजण आहेत ते मराठी माणूस आहे आणि आमच्या कंपनीचा किंवा माझा हेतू एकच आहे की मराठी माणसाचा बिझनेस कशा प्रकारे आपण मोठा घेऊन जाऊ शकतो, पुढे घेऊन जाऊ शकतो आणि त्यासाठी आमची कंपनी सातत्याने काम करणार आहे इथून पुढे.
आज हा सोहळा झाला, आमच्यासाठी हा सर्वात पहिल्यांदा इव्हेंट केला आम्ही. मी स्वतः इतक्या जनतेसमोर पहिल्यांदा लोकांसमोर मी स्टेजवर गेलोय, पण मी कानाने ऐकत होतो प्रत्येकाची स्टोरी, प्रत्येकाचा अनुभव, प्रत्येकाची जर्नी बिझनेसची. ती ही जर्नी इतकी म्हणजे मनाला भेदणारी जर्नी होती की माणूस रडतोय का, भावनिक होतोय का, तर त्याने बिझनेस इतक्या लहानपणापासून, इतक्या छोट्याशा पैशांपासून चालू केलाय. आणि मला स्वतःला हेच वाटतं की माझ्यासाठी पैसा हा सेपरेट गोष्ट आहे, पण माझ्यासाठी आता एकच ध्येय आहे की मराठी माणसाचा उद्योग हा मी पुढे घेऊन जाणार आणि त्यासाठी माझ्या कंपनीच्या वतीने मी प्रत्येक आणि प्रत्येक इव्हेंट हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पुढे घेऊन जाईल आणि मराठी माणसाला पुढे घेऊन जाईल. धन्यवाद.
नमस्कार, मी निकिता भागवत. मला आज छत्रपती महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार 2025 मधल्या Visionary Leadership in Creative Industry अशा श्रेणीतला पुरस्कार मिळाला. क्रिएटिव्ह इंडस्ट्रीमध्ये मी गेली 20 वर्ष काम करते. आधी छोट्याशा लेखनापासून सुरुवात झाली होती आणि आज माझी इमॅजिनिकेतन रिसर्च अँड मीडिया LLP आहे. माझी स्वतःची कंपनी आहे.
नमस्ते, मी बाळकृष्ण लोहकरी. मी सोलर इंडस्ट्रीत वर्क करतो आणि आज मला छत्रपती महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार इन युनिशार्क पॉवरटेक सोल्युशन या कंपनीला म्हणजे Excellence in Solar Energy Integration हा अवॉर्ड मिळालाय. त्यामुळे खूप मला आनंद झालाय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कार्बन इमिशन रिड्यूस करण्यासाठी जी कंपनी काम करते त्याला ही एक फार मोठी पोचपावती, शाबासकी मिळालेली आहे. सो मी फार thank you.
माझं नाव ॲडव्होकेट अर्चना अर्जुन दाभाडे. मला उत्कृष्ट महिला ॲडव्होकेट हा पुरस्कार मिळालेला आहे. माझं लोणावळामध्ये दाभाडे असोसिएट नावाचं लॉ फर्म आहे. तिथे आमचे conveyancing, revenue, civil, criminal and family matters handle होतात आणि हा पुरस्कार मला मिळाल्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद बोलते सोशल बबल्स टीमचा. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव संदीप दारोडकर. मला छत्रपती उद्योग पुरस्कार जो मिळाला त्याबद्दल सोशल बबल्सचे आभार. आणि मी वर्ल्ड क्लास हेल्थकेअर जी कंपनी आहे त्याचा फाउंडर मेंबर आहे. याच्यामध्ये आपण मेडिकल इक्विपमेंटचे डील करतो. मोस्टली जे आहे ते NSU, जे लहान मुलगा जन्मलं की त्याला जे लागणारे इक्विपमेंट आहेत, इन्क्युबेटर, व्हेंटिलेटर, हे आपण पुरवतो. All over India, out of India आपलं एक्सपोर्ट पण होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे भारतात आणि अमेरिकेत पेटंट घेतलेलं आहे आपण, जे की ह्युमन मिल्क बँक वगैरे जी वापरले जाते, जे लहान मुलांना दुधाची गरज भासते, असे जे इक्विपमेंट आहे ते श्रेयश कंपनीचं आपण ऑथराईज डीलर आहे पुण्याकरता. आणि
नमस्ते, मी डॉक्टर तेजस्विनी कुलकर्णी. मला होमिओपॅथी न्यूमरोलॉजी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी यासाठी पुरस्कार मिळालेला आहे.
प्रार्थना बेहरे मॅडम आणि संकेत आंबेकर सरांकडून हा पुरस्कार मिळालेला आहे. मी या पुरस्कारासाठी खूप जास्त ग्रेटफुल आहे आणि या पुरस्कारासाठी माझे आई वडील, माझे हजबंड, सासू सासरे यांचा खूप जास्त मोलाचा वाटा आहे, कारण त्यांच्या सपोर्टमुळेच मी पुढे जाऊ शकले. आज मी मुलींची आज बघतेय की त्यांना बऱ्याचदा घरातून सपोर्ट नाही मिळत. अजूनही बाईच्या जातीने हे करावं, बाईच्या जातीने ते करावं म्हणून तिला मागं खेचलं जातं. पण माझ्या बाबतीत असं आहे की मी खूप लकी आहे. मला माहेरीही तसंच क्लायमेट मिळालं, मला सासरीही तसंच क्लायमेट मिळालं आणि त्यांच्याच मोलाच्या वाटामुळे आज मी इथवर पोहोचलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर सोनाली सचिन चव्हाण आहे. माझी ॲस्ट्रो वास्तू स्टुडिओ नावाची कंपनी आहे. मी एक ज्योतिष वास्तू सल्लागार आहे आणि माझी स्वतःची ISO certified आणि MSME register संस्था आहे, जिथून आम्ही ज्योतिष आणि वास्तू आणि ऑकल्टमधले बरेच कोर्सेस इकडे शिकवत असतो. आज मला हा छत्रपती महाराष्ट्र उद्योजक पुरस्कार 2025 मला मिळालेला आहे. अतिशय छान माझ्यासाठी ही एक मुमेंट आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव यतीन ठाकूर आणि माझे partner, business partner and my life partner Sayali Yatin Thakur. मला सर्वोत्तम पुरस्कार मिळाला आहे फिटनेस सेंटरसाठी. माझं जिमचं नाव आहे आखाडा फिटअप झोन, मगरपट्टा सिटी इथे स्थायिक आहेत.
नमस्कार, माझं नाव हितेंद्र चौधरी, शेअर मार्केटची बाराखडी फाउंडर अँड CEO. आपल्या क्लासला छत्रपती महाराज महाराष्ट्र पुरस्कार हा मिळाला आहे. हा पुरस्कार आपला शेअर मार्केट क्लासेसमध्ये उत्कृष्ट ट्रेनिंग आणि ट्रेडिंग या संदर्भात हा पुरस्कार मिळाला आहे. आपलं काम संपूर्ण महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात सुरू होतं आणि ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये 3500पेक्षा जास्त स्टुडंट्स आहेत आणि ऑफलाईनचे 1200पेक्षा जास्त स्टुडंट्स आहेत. हे काम आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात वाढवण्यासाठी हा पुरस्कार आम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरेल. Thank you so much. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रकाश सुभाष भुजबळ, फळांचा राजा फ्रूट मार्केट, आळेफाटा. आळेफाटा. एकदम चांगलं वाटलं. आदेकर सरांचा जो हे आहे ना, उद्दिष्ट जे आहे का मराठी उद्योजक हा सुधारला पाहिजे. मराठी उद्योजक हा जेवढा मोठा होईल, जेवढा श्रीमंत होईल, अशी ती त्यांची अपेक्षा आहे. त्याच्या सगळ्यांनी त्याच्यावर उतरलं पाहिजे का. आणि जेवढे आता उद्योजक इथं आलेत मराठी, तर कुणाचा कुणाला, कुणाचा कुणाला फायदा होणार आहे. सगळे एकत्र आल्यामुळे ओळख झाली, याची त्याची ओळख झाल्यामुळे त्याच्या कोणी कोणाचा कशा पद्धतीने फायदा करू शकतो. आणि यांनी जे हा इव्हेंट घडून आणला, याच्यामुळे मोठे मोठे मराठी उद्योजक एकत्र आल्यामुळं सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे.